ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंघे. आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मला वाटतं मी मागचा जो व्हिडिओ केला तो व्हिडिओ पंधरा क्रमांकाचा होता आणि गुरुस्वरूप ओळखावे हा एक एक नंबर होता. आज मी माझा सोळावा व्हिडिओ आपल्यापुढे सादर करत आहे आणि त्यातला गुरुस्वरूप ओळखावे त्यातला हा दुसरा काम आहे. गत व्हिडिओत मी माझ्या ध्रुवपदाबद्दल सांगितलं होतं, जे स्तवन मी लिहिलेलं आहे. पुढची जी वाक्य आहेत त्यातली त्यामध्ये मी असं म्हटलं आहे, ब्रह्ममुहूर्त आता झाल्यावर या नका लावू साधकास वाट पहावया, ब्रह्मा विष्णू महेश्वर ही निघाले आपल्या देवस्थानी यावया, आतुरते तरी आपल्या करकमले स्नान करावया, सिद्धही असती पंचामृत अत्तर केशर लेपन स्वीकार्या. हे दुसरं पहिलं कडवं आहे. त्यानंतर उठा उठा हो गुरुराया रामराया विश्वची पुकारे तुम्हा खेळावया. मी मागेही सांगितलं, या ठिकाणी आपण गुरुदेवांना ब्रह्ममुहूर्ताची आठवण करून देतोय आणि उठा म्हणतोय. खरं म्हणजे प्रत्यक्षात असं कधी त्यांना उठवावं लागलेलं नाही आहे, हे मागे बोललो होतो. आमचे जे सेवेकरी आहेत हे सगळे त्याचे साक्षीदार आहेत. आता या ठिकाणी हा जो भाग आहे हे आपण काव्य असल्यामुळे काही गोष्टी म्हणत असतो. आमचं नगरचं जे दत्तात्रय देवस्थान आहे हे त्रयमूर्तींचं आवडतं ठिकाण आहे. आता ते आवडतं ठिकाण आहे मी म्हणणं हे स्वाभाविक आहे, आमच्या भक्तमंडळींनी म्हणणं स्वाभाविक आहे. पण शृंगेरी पीठाधीश शृंगेरी पीठाधीश मध्ये पीठाधीश हे एकोणीसशे ब्याऐंशी साली आमच्या नगरच्या देवस्थानमध्ये आलेले होते आणि त्यावेळेस जे स्वामी शंकराचार्य त्या ठिकाणी आलेले होते, तर त्यांनी ही आम्हाला एक जाणीव करून दिलेली आहे. त्यांनी सांग असं सांगितलं आहे की ते त्रयमूर्तीचं आवडतं ठिकाण आहे. आणि मला वाटतं अभिनव तीर्थ स्वामी आलेले होते आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की ब्रह्मचारीजी, आमच्या सद्गुरूंना ते ब्रह्मचारीजी म्हणायचे, ब्रह्मचारीजी हे दत्तात्रयांचे आवडते शिष्य आहेत आणि दत्तात्रयांचं हे आवडतं ठिकाण आहे. आता या ठिकाणी दत्तात्रयांचं आवडतं ठिकाण आहे असं ते म्हणले. मी स्वतःला भाग्यवान समजतो की सद्गुरूंची जी सद्गुरूंची जी काही दिनचर्या आहे ही मला जवळून बघायला मिळाली. काय त्या गुरुदेव पूजा कशी करायची, त्यांची साधना कशी चालायची ही मला जवळून बघायला मिळाली. सद्गुरूंना देवपूजेचं साहित्य काय हे अत्यंत चांगल्या प्रतीचं लागायचं. काय अत्यंत चांगल्या प्रतीचं लागायचं. म्हणजे त्यांना केशर हे अत्यंत उत्तम, म्हणजे केशरात भेसळ नसलेलं केशर त्यांना लागायचं. अत्तर, हिना अत्तर सद्गुरू वापरायचे आणि ते हिना अत्तर एका विशिष्ट पद्धतीने बनवायचे की त्याच्यामुळे देवांच्या मूर्तीवर कधीही कुठेही डाग पडायचे नाही. बाकीची अत्तर वापरली की देवांच्या मूर्तींवर हिरवटसर डाग पडायला सुरुवात होते. सद्गुरू जे अत्तर वापरायचे किंवा सद्गुरूंनी जे अत्तर निवडलं होतं त्यामुळे ते होत नव्हतं. अगदी अत्तर केशर हे उत्कृष्ट प्रकारचं असायचं. सद्गुरू दत्तात्रय निवासात जेव्हा राहायला आले त्याच्यानंतर आमच्या दत्तदेवस्थानमध्ये गोधन आलं. काही भक्तमंडळींनी गोदान केलेलं आहे आणि त्यावेळेस आमचं जे दत्तात्रय निवास आहे त्याच्या पाठीमागच्या बाजूला एक गोठा होता. त्या गोठ्यामध्ये कायम एक दोन गोमाता असायच्या आणि त्यामुळे दही, दूध, तूप ही जी पंचामृताला काही लागतं ते त्याची काही वाणवाच कधी नसायची. काय आणि या ठिकाणी दही, दूध, तोणी, केशर, लेपन, अत्तर, पंचामृत अशी सगळी साधनेने हे उपचारणी पूजा होत असायची. आतुरते तरी आपल्या करकमले स्नान करावे. त्रयमूर्ती आमच्या गुरुदेवांकडनं स्नान करायला उत्सुक असायचे. आता मी इथं म्हटलंय ब्रह्ममुहूर्त झाल्यावर या नका लावू साधकास वाट पाहावी. साधक कोण आहेत? तर आमच्या गुरुदेवांचे साधक ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत. मी तुम्हाला सांगितलं की आमचे सद्गुरू दत्तात्रय स्वरूपच आहेत आणि त्यांचे येणार येणारे पण दत्तच आहेत. म्हणजे साधकही तेच आणि साध्यही तेच आहे. तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू, महेश्वरी यायला निघाले आणि मग ते उत्सुक आहेत गुरुदेवांच्याकडनं स्नान करून घ्यायला, ते केशर, अत्तर, लेपन, पंचामृत स्नान करायला आणि हे सगळं स्वीकारायला ते उत्सुक आहेत, असा तो भाग आहे.
आता या ठिकाणी हे सगळं हे सगळं त्या ठिकाणी असल्यामुळे ही त्रयमूर्ती देखील हे सर्व लाड आपल्या लाडक्या भक्तांकरवी, आपल्या लाडक्या शिष्याकरवी मानवी स्वरूपात आलेले असल्यामुळे आपण तिथे त्यांना शिष्य म्हणले. आमच्या दृष्टीने ते दत्तात्रय अवतार आहेत, पण या ठिकाणी दत्तात्रयांचं पूजन होत असल्यामुळे शेवटी आमचे गुरुदेव हे मानवी स्वरूपात असल्यामुळे त्या लाडक्या शिष्यांकडनं ही सगळं पूजन भगवान दत्तात्रय करून घेत होते, असे या ठिकाणी मी ही कल्पना केलेली आहे. या ठिकाणी त्रयमूर्तींचा वास आहे. आता मी सांगितलं, शंकराचार्यांनी सांगितलंय, तर या ठिकाणी दत्तात्रय निवासामध्ये त्रयमूर्तींचा दत्तात्रय वास आहे. याकरता दोन तीन गोष्टी मी तुम्हाला दाखला देणार आहे. गाणगापूरला गाणगापूरला जे नरसिंह परमपूजनीय नरसिंह महाराजांचं स्थान आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्या जी चरणकमलं उमटलेली आहेत, ज्याला आपण निर्गुण पादुका म्हणतो, या निर्गुण पादुकांची जी पदचिन्ह आहेत ती दत्तात्रय निवासामध्ये उमटलेली आहेत. आता या ठिकाणी ही दत्तात्रयांची जी परंपरा आहे यात पादुकांचं पूजन हे फार महत्त्वाचं आहे. आपण सगळीकडे बघतो दत्तात्रय म्हटले की पादुका आल्या, आणि पादुका म्हणजे देवाचे चरण, त्या चरण स्वरूपातच ती देवता असते असा या ठिकाणी कल्पना असल्यामुळे नगरला हे चरण उमटलेले आहे. म्हणजे मला माहिती द्यायला काय हरकत नाही. गाणगापूरला ज्या पादुका ठेवलेल्या आहेत, निर्गुण पादुका आहेत, ज्याला कधीही पाणी लावत नाहीत, त्याला फक्त केशर लेपन आणि अत्तर लेपन लावलं जातं. त्या पादुका जिथे ठेवल्या जातात तिथं दोन गाद्या केलेल्या असतात. आणि मला वाटतं एका वर्षी सद्गुरूंनी पूजन केल्यानंतर त्या ठिकाणी दर सहा महिन्यांनी गाद्या वगैरे बदलल्या जातात आणि मग त्या ठिकाणी गाद्या बदलल्या गेल्या होत्या आणि ज्या जुन्या गाद्या होत्या त्या गुरुदेवांना त्या ठिकाणी प्रसाद स्वरूपात मिळाल्या आणि गुरुदेवांनी त्या नगरच्या आमच्या दत्तात्रय निवासात आणल्या आणि त्याचं जतन केलं. पुढे काही दिवसात त्याच्यावर गाणगापूरच्या जशा पादुका आहेत तशी चरण कमळ उमटली, म्हणजे या स्वयंभू पादुका या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. या ठिकाणी ही त्रयमूर्तींचा वास ही जो आहे हे याचं एक लक्षणच आहे. जिथं तीर्थ असतं, तीर्थस्थान म्हणतात, क्षेत्र म्हणतात, त्या क्षेत्राच्या अशा काही खुणा असतात, या खुणा इथे उमटलेल्या आहेत. या ठिकाणी अजून एक खूण अशी आहे, या आश्रमात देववृक्ष निर्माण झालेला आहे. वड, पिंपळ आणि औदुंबर हे एकत्रित त्या ठिकाणी आलेले आहेत आणि ते एकत्रित हे काही लावून येत नाहीत. वड, पिंपळ आणि हे आहे, आपण म्हणतो कागविष्ठेचे झाले पिंपळ त्यांसी निंद कोण म्हणे, तर हे सगळं आपोआपच घडतं आणि एकाच याच्यातनं ते तीन झाडं, तीन बीज ही निर्माण झाली आणि मग सद्गुरूंनी ते एकत्र आल्याचं पाहिल्यावर त्या ठिकाणी त्याला वृक्ष म्हणून तयार केलेला आहे. असा हा देववृक्ष त्या ठिकाणी झालेला आहे. हे देखील क्षेत्र असल्याचं हे लक्षणच आहे. काय या आश्रमात देवांचं वास्तव्य आहे असं माझ्यासारख्या सामान्य माणसालाही वाटतं का, ते इथे आल्यावर बरं वाटतं आम्हाला सगळ्यांना. तिथे गेलं की बरं वाटतं. आम्ही प्रपंचाच्या कचाट्यातनं जेव्हा तिथं जायचो तेव्हा काही काळ तरी आम्हाला ते तिथं त्यावेळेस बरं वाटायचं. आणि सामान्य माणसाचं हे असंच, ज्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला बरं वाटतं ते ठिकाण त्याला आवडतं. पण या ठिकाणी जी व्यक्ती आहे जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीमुळे हे घडतंय हे समजणं फार अवघड आहे. ह्या सगळा माझ्या गुरुदेवांच्या महिमा आहे हे कळायला मात्र आम्हाला ते त्यावेळेस तरी काही आमच्या बऱ्याच लोकांच्या लक्षात आलेलं नाही. किंबहुना सामान्य माणसाला, एखाद्या आपल्यासारख्या चालत्या बोलत्या माणसाला देव म्हणणं हे थोडं जडच जातं. पण एक आहे, आपल्याला हे जे आपल्या नित्यजीवनात अशा सद्गुरूंचे काही अनुभव आल्यानंतर जर आपल्याला त्यांची ओळख पटली नाही तर मग आपल्यासारखे कपाळ करणे आपणच असं आपल्याला म्हणावं लागेल. पण एकदा का त्या स्वरूपाची तुम्हाला जाणीव झाली, म्हणजेच देहधारी गुरुदेवांची नाही तर त्यांच्या देहातला जो हृदयस्थ अंतरात्मा आहे त्याची जो ओळख पटली तर मात्र तुमचा धन्य सम तुमचा जन्मच धन्य झाला असं समजायला हरकत नाही. पण मित्रांनो, हे एवढं सोपं नाही बरं. अनेक वृद्ध माणसं अनेक वृद्ध माणसं त्या ठिकाणी येत होते, पण त्यांनाही कधी त्याची ओळख पटली असं काही माझ्या कधी लक्षात आलेलं नाही आहे. मी स्वतःही त्या स्थानाला जवळजवळ माझ्या वयाच्या तेरा चौदा वर्ष जातोय सांगितलं, त्याच्या आधीपासून जातोय कदाचित, पण समज आली तसं. तर मी माझ्या एका दुसऱ्या स्तवनात म्हटलंय, वय वर्षे चौदाव्यावरी आलो मी तवदारी, येऊनी सुद्धा प्रचिती वारंवारी, ओळख न पटली तवदारी. बघा, वय वर्षे चौदा वर्षापासून मी तिकडे आलोय, अनेक मला अनुभव आले होते, पण हाच तो प्रत्यक्ष परमेश्वर आहे हे समजणं फारच मला देखील कठीणच गेलेलं आहे. आणि आत्ता आपण म्हणावं की मला आता पटली माझी ओळख तुमची, तर ही माया त्याला आपल्याला त्यांच्यापासून कधी दूर नाही ते सांगत नाही. त्यामुळे काही गोष्टी या आपल्या मनातल्या मनातच ठेवाव्या लागतात. सद्गुरू चरणाला घट्ट मिठी मारून राहणं आणि त्यांची सेवा करत राहणं याचंच आपलं कल्याण आहे. आता प्रत्यक्ष त्रयमूर्ती आपल्या गुरुदेवांकडून सेवा घेण्यास उत्सुक आहेत असं हे सगळं त्यावेळचं भारलेलं वातावरण कसं होतं ते आपल्याला पुढच्या कडव्यात बघणार आहोत आपण. म्हणजे या ठिकाणी मी जे पहिलं कडवं आत्ता तुम्हाला सांगितलं त्याचे परत शब्द सांगतो. ब्रह्ममुहूर्त आता झाल्यावर या नका लावू साधकास वाट पाहावया, ब्रह्मा विष्णू महेश्वर ही निघाले आपल्या देवस्थानी यावया, आतुरते तरी आपल्या करकमले स्नान करावया, सिद्धही असती पंचामृत अत्तर केशर लेपन शिवाय. म्हणजे रोज ब्रह्मा विष्णू महेश्वर इथे येत आहेत ही मी ती कल्पना या ठिकाणी मांडलेली आहे. अर्थात हे मी स्वतः स्तवन केलंय असा माझा अजिबात दावा नाही, सद्गुरूंनी मान्य करून घेतलंय, त्यामुळे तुमच्यापर्यंत हे पोचावं म्हणूनच त्यांनी मान्य करून घेतलं असं मला वाटतं. म्हणून मी याच्यावर मल्लीनाथी करणारा लेख पण लिहिला आहे आणि आता व्हिडिओच्या माध्यमातून हे आपल्याला बोलतोय. तरी बाकी जबाब पुढे बघू. श्री गुरुदेव दत्त.